टोकावडे वनविभाग कार्यालयाच्या सभागृहात विविध दाखल्यांसाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मुरबाड तालुक्यातील टोकावडे विभागातील शालेय विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी लागणारे दाखले तसेच आधार कार्ड, रेशन कार्ड इत्यादी शासकीय दाखले काढण्यासाठी परिसरातील विद्यार्थ्यांचा व नागरिकांचा वन खात्याच्या सभागृहात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. वैशिष्ट्य म्हणजे एकाच ठिकाणी सर्व प्रकारचे शासकीय दाखले देण्याची व्यवस्था केल्याने नागरिक व विद्यार्थ्यांचा अनावश्यक खर्च व वेळेची बचत होत असल्याने परिसरातील नागरिकांकडून समाधान व्यक्त केले गेले. या शिबिराचे आयोजन विद्यमान आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी पंचायत समिती सदस्य अनिल घरत व माजी उपसभापती सौ सीमा घरत यांनी केले होते. तसेच या शिबिराला मुरबाड महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केले. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पवार, जॉन्टी बोराडे, कालुराम घोलप, रमेश उघडा इत्यादी सामाजिक कार्यकर्त्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य केले. सतीश घरत, मुरबाड.